नमस्कार मंडळी, दिवाळी सुट्टी संपली आहे, बदलापूरला परत आलो आहे. <clears throat> आणि उरलेले पैसे खर्च कसे करायचे असा प्रश्न पडायची गरज नाही, कारण ही कामं वाढून ठेवलेली असतातच mumbai मध्ये. कुत्र्यांनी scooty ची सीट खाऊन टाकलेली आहे. आलो आहे seat cover लावायला. आता हे असं जाळीचं एक कवर येतं, हे पण लावलं होतं, हे पण कुत्र्यांनी खाऊन टाकलं. <clears throat> दर वर्षातनं सहा महिन्यातनं ही कामं ठरलेली आहेत. बघूया काय. हे दुकान, या सीट लावून उपयोग नाही, हे पण कुत्रे खातातच. असं एक लावतोय. कवर बघूया आता किती दिवस टिकतंय.